लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
मिरज शिपूर येथे धाडसी चोरी,3 ते 4 ठिकाणी चोरीचा प्रयत्न, 2 तोळे सोने व रोकड लंपास. मिरज तालुक्यातील शिपूर येथे धाडसी चोरीचा प्रकार घडला असून यामुळे खळबळ उडाली आहे. घरात चोरी करून झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील घंटण ओढून चोरी करत चोरटे पसार झाले. गावात तब्बल 3 ते 4 ठिकाणी चोरीचा प्रयत्न करून एका ठिकाणी यशस्वी चोरी करून चोरट्यांनी पलायन केलं. पलायन करत असतानाची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेची तात्काळ माहिती मिळताच पोलिसांनी अवघ्या 20 मिनिटात घटनास्थळी धाव घेतली होती. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील शिपूर येथे काल दिनांक 27 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास गावामध्ये चोरटे आले असल्याची माहिती मिळाली. सर्वप्रथम सुधाकर देसाई यांच्या घरात रात्री 1 वाजण्याच्या सुमारास चोरीचा प्रयत्न झाला असल्याची प्राथमिक माहिती असून येथे चोरट्यांना काहीही हाती लागलं नाही. यानंतर चोरट्यांनी शिपूर येथील मोहन भाऊसो देसाई यांच्या घरात चोरीचा प्रयत्न केला. या घरामध्ये तब्बल 7 ते 8 व्यक्ती राहतात. मात्र तरीही सर्वप्रथम घरामधील तिजोरी, कपड्यांचे खिसे व अन्य कागदपत्रे गोळा करून यामध्ये काही हाती लागते का याचा शोध घेतला व सर्व साहित्य घराबाहेर नेलं. यानंतर चोरट्यांनी मोहन देसाई यांच्या पत्नी अर्चना देसाई या गाढ झोपेत असतानाच गळ्यातून त्यांचे घंटण ओढले. हे घंटण ओढत असताना त्यांना जाग आली, त्यांनी आरडाओरडा केला. यानंतर चोरट्यांनी पळ काढला. गावामध्ये अन्य 2 ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला. शिंदे वस्ती येथील चोरटे पलायन करत असतानाचा व्हिडिओ दिसून आला असून यामध्ये काही चोरटे तोंडाला रुमाल बांधून पळून जात आहेत. या घटनेची माहिती मिळताच अवघ्या अर्ध्या तासामध्ये घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. केवळ मोहन देसाई यांच्या घरातूनच चोरट्यांना अंदाजे 2 तोळे सोने व 2,500 ते 3,000 रुपयांची रोकड हाती लागली. मात्र अन्य कोणत्याही ठिकाणी चोरट्यांना काही हाती लागलं नाही. यावेळी देसाई यांच्या घरातील त्यांच्या भावाचा मोबाईल स्विच ऑफ करून घेऊन चोरट्यांनी पलायन केलं होतं. काही अंतरावर रानात हा मोबाईल टाकून त्यांनी पोबारा केला. या धाडसी चोरीमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून एकाच दिवशी तब्बल 3 ते 4 ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला. मिरज तालुक्यात याआधीही बेळंकी, एरंडोली या भागामध्ये चोरी झाली आहे.
मी मोहन देसाई, शिपूरगावचा रहिवासी असून देसाई वस्तीवर राहतोय मळ्यात. आणि आमच्या घरी रात्री चोरी झालेली आहे 2-2:30च्या दरम्यान. बायकोच्या गळ्यात झोला मारून मणिमंगळसूत्र नेलेलं आहे. खिशातले रक्कम 2-2.5 हजार रुपये चोरीला गेलेले आहे. घरात आम्ही 7 जण होतो झोपलेलो. गडद झोप लागली होती आणि तिजोरीतून लहान मुलांचं बदाम, कानातलं, परत एक कडं चांदीचं, अंगठी अशी चोरी झालेली आहे.